कोठे घराण्यात राजकीय वारस दोन, महानगरपालिका निवडणुकीत बाजी मारणार कोण? प्रथमेश दादा नेमके कोठे? आमदार देवेंद्र दादांसमोर पक्षनिष्ठा सांभाळताना परिवार निष्ठाही टिकविण्याचे आवाहन. राजकारणात विशेष महत्त्व आणि स्थान असणाऱ्या घराण्यांपैकी सोलापुरातील कोठे घराणे आहे. स्वर्गीय विष्णुपंत तात्या कोठेनंतर त्यांचे सुपुत्र आणि माजी महापौर महेश अण्णांनी सोलापूरच्या राजकारणात कोठे घराण्याचा दबदबा अबाधित राखत असताना आपले एकहाती नेतृत्वही सिद्ध केलेले होते. आज अण्णा आणि तात्या यांच्या पश्चात कोठे घराण्यातील युवा पिढी या राजकारणात सक्रिय आहे. यातील देवेंद्र दादा कोठे यांनी सर्वांना धक्का देत कोठे घराण्यातील पहिले आमदार होण्याचा मान पटकाविला आणि राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे नेतृत्व स्वीकारत भाजपवासी झाले. तर महेश अण्णांच्या पश्चात त्यांचे सुपुत्र प्रथमेश दादा अद्यापही शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आहेत. तरी त्यांच्या पक्षांतराच्या चर्चा या सातत्याने होतच आहेत, परंतु आज तरी असे काही होताना दिसत नाहीये. त्यामुळे प्रथमेश दादा हे महाविकास आघाडीतील शरद पवार साहेबांच्याच राष्ट्रवादीत आहेत. स्वर्गीय तातासाहेबांनी अनेकांना नगरसेवकांपासून महापौर, स्थायी समिती सभापतीही केल्याचा इतिहास या शहराने पाहिलेला आहे. परंतु आज आमदार देवेंद्र दादा हे भाजपात आहेत. भाजप हा कार्यकर्त्यांचा पक्ष असल्याचे अनेक मातब्बर हे उदाहरणासह सांगतात. त्यामुळे आज देवेंद्र दादा हे जरी भाजपाचे आमदार असले तरी त्यांचे बंधू आणि महेश अण्णांचे चिरंजीव हे पवार साहेबांच्या राष्ट्रवादीत आहेत. तसेच महेश अण्णा यांनी काँग्रेसपासून फारकत घेतली तेव्हा शिवसेना, नंतर अपक्ष, नंतर शरद पवार साहेबांचे राष्ट्रवादी हा राजकीय प्रवास करत असताना त्यांच्यासोबत त्यांचे कुटुंबीय, समर्थक हे सर्वजण त्यांच्या सोबतच होते. आणि अण्णा ज्या पक्षात गेले त्या पक्षात या सर्वांना मानाचे पद आणि नगरसेवक म्हणून निवडूनही आणलेले होते. हा इतिहास विसरून चालणार नाहीये. आता आमदार देवेंद्र दादांना भाजपात असताना कुटुंबातील, परिवारातील आणि कोठे घराण्याची एकनिष्ठ असणाऱ्या नेतृत्वास नगरसेवक करण्याकरिता तारेवरची कसरत करावी लागेल आणि याचबरोबर पक्षनिष्ठाही टिकविण्याचे आवाहन त्यांच्या समोर असणार आहे. आणि त्याचबरोबर स्थानिक भाजपा कार्यकर्त्यांनाही न्याय देताना त्यांना निवडून आणण्याकरिता याच कोठे परिवारनिष्ठ आणि स्वकीयांच्या विरोधात राजकारण करावे लागेल. आणि याच वेळी नेमकी पक्षनिष्ठा आणि परिवारनिष्ठा यात समतोल राखण्याचे आवाहन आमदार साहेबांसमोर उभे ठाकणार आहे.
उदाहरणार्थ जुना विडी घरकुल येथील प्रभाग क्रमांक 10 मधील नगरसेवक विठ्ठल कोठा हे महेश अण्णांचे कट्टर समर्थक आहेत आणि आज मितीस ते प्रथमेश दादांसोबत राहत आपली कोठे परिवाराशी असलेली एकनिष्ठता सिद्ध करीत आहेत. तर याच प्रभागात त्यांच्या विरोधात भाजपाचे कार्यकर्ते आणि आमदार विजयकुमार देशमुख मालक यांचे कट्टर समर्थक असणारे सतीश सिरसुल्ला यांनीही नगरसेवक निवडणूक लढविलेली होती, ज्यात विजयाने त्यांना चकवा दिलेला असला तरी आजची परिस्थिती ही भाजपासाठी अनुकूल असल्याचे नाकारता येणारे नाही. त्यामुळे आगामी निवडणुकीत तेही आपले नशीब आजमावणार यात काही शंका वाटत नाही. त्यामुळे अगर आगामी निवडणुकीत आमदार देवेंद्र दादा हे कोठे परिवारनिष्ठ नगरसेवक विठ्ठल कोठा यांच्या विरोधात एकनिष्ठ भाजपाचे कार्यकर्ते, ज्यांनी पक्षाच्या पडत्या काळातही भाजपाचा झेंडा आपल्या खांद्यावर घेतला, त्या सतीश सिरसुल्ला यांच्या विजयासाठी प्रयत्न करतील असे म्हणले तर मग परिवार निष्ठेचे काय, हा प्रश्न उभा होतो. फक्त ह्याच प्रभागात हे समीकरण आहे असे नाही, तर येणाऱ्या काळात महानगरपालिका निवडणुकीत अनेक प्रभागात अशी स्थिती निर्माण होणार असल्याचे नाकारता येणारे नाहीये. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 19 मधून एकत्रित शिवसेना पक्षाचे नगरसेवक म्हणून निवडून आलेले श्री गुरुशांत धुत्तरगावकर हे आज मितीस आमदार देवेंद्र दादांसोबत सक्रिय असताना दिसतात आणि त्यांनी 2017मध्ये आमदार सुभाष बापूंचे खंदे समर्थक असणारे भाजपाचे सोमनाथ केंगनाळकर यांच्या विरोधात निवडणूक लढविलेली होती आणि भाजपाच्या केंगनाळकर यांचा पराभव केलेला होता. केंगनाळकर परिवार हा पूर्वीपासूनच भाजपानिष्ठ आहे. आजच्या परिस्थितीचे विवेचन पाहता या केंगनाळकर परिवारातील सदस्याने आगामी निवडणुकीत आपले नशीब आजमाविल्यास श्री धुत्तरगाव ही निवडणुकीत उतरणार असतील तर मग आमदार देवेंद्र दादा कोणास साथ देणार का? मग श्री धुत्तरगावकर यांना आगामी महानगरपालिका निवडणुकीपासून अलिप्त ठेवणार, याचे उत्तर आज मितीस देणे योग्य ठरणारे नाही. प्रथमेश दादा हे सध्या तरी राष्ट्रवादी शरद पवार पक्ष या पक्षात आहेत आणि देवेंद्र दादा हे भाजपाचे आमदार आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची जबाबदारी ही स्थानिक आमदारांवर दिलेली आहे आणि भारतीय जनता पक्षात पक्षशिस्त यास महत्त्वाचे स्थान असल्याने आणि आपल्या नेतृत्वाने दिलेल्या जबाबदारीचे काटेकोरपणे पालन आमदार देवेंद्र दादांकडून होत असताना कोठे परिवाराशी आणि महेश अण्णा आता प्रथमेश दादा यांच्या समर्थक नगरसेवकांच्या विरोधात राजकीय प्रचार कशा प्रकारे करणार का मग याही नगरसेवकांना, माजी नगरसेवकांना भाजपवासी करणार हे मात्र येणारा काळच ठरवेल. आणि तसेच याच जर का भाजपवासी करणार असतील तर मग आज तागायत भाजपाशी एकनिष्ठ राहिलेल्या भाजप कार्यकर्त्यांचे काय, याचेही उत्तर आता देणे अवघड आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्थानिक मुद्द्यांवर लढविल्या जातात. तसेच आजमितीस भाजपा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजितदादा यांची युती असली तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत युती झाली नाही तरी मित्रपक्षांविरोधात टीका न करण्याचे माननीय मुख्यमंत्र्यांनी कानमंत्र दिलेले आहे. याचाच दुसरा अर्थ काढल्यास महायुती विरोधात असणाऱ्या महाविकास आघाडीवर टीकास्त्र सोडण्याचे किंवा जहरी टीका करण्याचे संकेत दिल्याचेही नाकारता येणारे नाही. म्हणून आमदार देवेंद्र दादा महाविकास आघाडीविरुद्ध प्रचार करत असताना त्या महाविकास आघाडीत असणारे त्यांचे बंधू प्रथमेश दादा आणि कोठे परिवारनिष्ठ नगरसेवकांच्या विरोधात कशा प्रकारे टीका करणार हे येणारा काळच ठरवेल. प्रथमेश दादा आज तरी महाविकास आघाडीचा भाग असल्याने त्यांनी आणि त्यांच्या समर्थक नगरसेवकांनी महाविकास आघाडी किंवा राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून निवडणूक लढविल्यास आमदार देवेंद्र दादा प्रचारात आणि निवडणुकीय राजकारणात कशी भूमिका मांडणार, भूमिका मांडताना, टीका करताना या कोठे परिवाराशी एकनिष्ठ नगरसेवक यांच्यासोबत काय भूमिका घेणार, तर दुसरीकडे पक्षनिष्ठेचे आणि शिस्तीचे पालन करताना जुन्या आणि भाजपानिष्ठ कार्यकर्त्यांना न्याय देताना आपले बंधू आणि महेश अण्णांचे चिरंजीव प्रथमेश दादा कोठे यांच्या पुढील राजकीय भवितव्यासाठी महत्त्वाची असणारी ही सोलापूर महानगरपालिका निवडणूक याविरोधात कडवट भूमिका घेणार का, हे येणाऱ्या काळातच ठरणार असले तरी आज मितीस येणाऱ्या निवडणुकीत कोठे घराण्यातील या दोन्ही राजकीय वारसदारांची पुढील वाटचाल ठरणार असे म्हणल्यास वावगे ठरू नये. एकंदरीत आमदार देवेंद्र दादा हे शहर मध्यचे आमदार आहेत, तर प्रभाग क्रमांक 10 हा भाग उत्तर विधानसभा मतदारसंघात आणि प्रभाग क्रमांक 19 हा भाग दक्षिण विधान मतदारसंघात येत असला तरी या भागात पद्मशाली समाजाचा वर्चस्व आणि या समाजाशी, या परिसराशी, कोठे परिवाराशी असणारी बांधिलकी पाहता आमदार देवेंद्र दादांची भूमिका, त्यांचा प्रचार महत्त्वाचा ठरणार हे मात्र निश्चित.